आपकी मेहनत को इज्जत देना हमारा मिशन है या घोषवाक्याला अनुसरून धुळे येथील डिलाईट टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या वतीने ट्रॅव्हलचे सर्वेसर्वा अब्दुल हफीज अय्यूब अमीन यांच्या संकल्पनेने हर फर्द की पहचान असा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. त्यात वेगवेगळ्या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. धुळे शहरातील विद्यार्थ्यांसाठी नातपठण स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. सदर स्पर्धेत शहरातील उर्दू शाळांमधील एकूण एकवीस शाळेतील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला होता. त्यात Young Boys Educational and Industrial Circle संचलित मोहम्मदिया बॉईज उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स धुळे येथील इयत्ता सहावीचा विद्यार्थी मो मोहम्मद साद महेराजुल हक अन्सारी याने आपल्या जादुई आवाजाने श्रोत्यांना व प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करीत द्वितीय पारितोषिक पटकावले. म्हणून कार्यक्रमाचे व्यवस्थापक अब्दुल हाफिज अय्यूब अमीन यांच्या शुभ हस्ते विजयी विद्यार्थ्याला प्रशस्तीपत्र, सन्मानचिन्ह व अकराशे रुपये रोख देऊन गौरविण्यात आले. त्याचेच औचित्य साधत शाळेत सुद्धा एक छोटेखानी सत्कार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यात सत्कारमूर्ती मोहम्मद साद व त्याला प्रोत्साहन देऊन त्याच्यावर मेहनत करणाऱ्या शाळेतील उपशिक्षिका आरेफा बानो मोहम्मद हारून यांचे शाळेचे प्रभारी शिक्षक जाकीर शेख sir, Zahid Samad sir, Javed Iqbal sir, Khalid Mohinuddin sir, Zahid Munir sir, Waqar Ahmad आदी मान्यवरांच्या उपस्थितीत सत्कार व सन्मान करून त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.